आता आपण तुळा राशीकडे वळणार आहोत. तुळा रास ही 12 राशीतली ब्रह्मदेवानी अत्यंत विचार करून केलेली रास आहे. तुळा राशी एवढं चांगलं व्यक्तिमत्व म्हणजे एक संपूर्ण परिपूर्ण हे जे काही मानवी जीवनाची कल्पना आहे ती या तुळा राशीमध्ये आहे. भारतामध्ये जी राजकारणामध्ये जास्तीत जास्त यशस्वी माणसं झाली ती तुळा राशीची आहे. म्हणजे सिंहरास ही त्यांना अनायासे आपोआप गोष्टी राजकीय मिळणं, परंतु तुळा राशीचा स्वभाव चांगला असणं, लोकांच्यावर मनापासून प्रेम करणं, कला, संगीत, नाट्य या सगळ्या क्षेत्रामध्ये मनमुराद त्या ठिकाणी जास्तीत जास्त रस घेणं, काव्यात रस घेणं, सिनेमा, नाटक ह्या सगळ्या ज्या कला आहेत, चित्रकला आहे, शिल्पकला आहे, या सगळ्या जेवढ्या कला आहेत त्यामध्ये तुळा राशीच्या व्यक्ती जास्तीत जास्त रस घेतात, इंटरेस्ट घेतात. तुळा राशींच्याकडे एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुळा रास ही न्यायप्रिय रास आहे. म्हणजे आपली दोन मुलं आहेत किंवा परक्या घरातली मुलं आहेत, तर ती परक्या घरातली मुलं आपल्यापेक्षा जर हुशार असतील तर त्या तूळ राशीच्या व्यक्ती त्यांच्यावर प्रेम करतात. कर्क राशीच्या तूळ राशीच्या व्यक्तींना आपलं तुपलं कळत नाही. या तूळ राशीच्या व्यक्ती सर्वांच्यावर प्रेम करतात आणि न्याय हा प्रकार जो आहे तो अत्यंत न्यायी असणं, कठोर न्यायी असणं हे तुळा राशीचं व्यक्तिमत्व आहे. तुळा राशी या गरिबांना मदत करणाऱ्या राशी आहे, रास आहे. लोकांना मदत करणारी, अडचणीच्या काळात धावून जाणारी आणि अगदी सामान्यातल्या सामान्य, गरीबातला गरीब, स्त्रिया ज्यांना गरज आहे त्यांना मदत करणं आणि लोकांना एक सामाजिक जीवनामध्ये किंवा सर्व जीवनामध्ये लोकांना मदत करणं, अडीअडचणीत धावून जाणं, सामाजिक कार्यात रस घेणं ही एक रास तूळ रास आहे. तेव्हा या तूळ राशीला एक चांगल्या गोष्टी जीवनातलं एक परिपूर्ण असं व्यक्तिमत्व, म्हणजे ज्याला आपण म्हणतो की जीवनात काही माणसं काय करतात की केवळ पैसा हेच त्यांचं ध्येय असतं. काही माणसांचं फक्त प्रतिष्ठा किंवा सत्ता मिळणं हेच एक भाग असतो. परंतु तुळा राशी या जीवनातल्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, मग त्याचं कौटुंबिक जीवन आहे, त्याचं कलेचं जीवन आहे, जीवनाच्या सगळ्या कक्षेला स्पर्श करणारी ही रास आहे.
या महिना तुम्हाला अतिशय चांगला आहे. नवी दिशा सापडेल, नवा रस्ता सापडेल आणि जीवनामध्ये सगळ्यात चांगल्या गोष्टी या महिन्यात होणार आहेत. काही लोकांच्या मनामध्ये किंवा काही लोकांची मनस्थिती, त्यांचा मनोधर्म किंवा एखादी तुमचं जीवनविषयक काही मानवी गोष्टी ज्या चांगल्या गोष्टी आहेत, मानवी जीवनातलं वैचारिक परिवर्तन आहे, ते परिवर्तन या महिन्यात होऊ शकतं. मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे तूळ रास आणि वृषभ रास या दोन राशींना शनी जास्त महत्त्वाचा असतो. तेव्हा तो शनी आता अत्यंत आपल्याला चांगला आहे. तो सहाव्या स्थानात असला तर तिषट एकादशो शनी असा आहे. तो सहाव्या स्थानातला शनी सुद्धा चांगला आहे. तो शनी आता मार्गी झालेला आहे. तेव्हा या महिन्यामध्ये तुम्हाला संधी मिळणं, प्रसिद्धी मिळणं, नाव मिळणं या सगळ्या गोष्टी या महिन्यामध्ये आहेत. शुभ कार्याकरता हा महिना चांगला आहे. विवाह इच्छुंचे विवाह जमतील, संतती सौख्य लाभेल, मुलामुलींचे शिक्षणाचे, नोकरीचे, व्यवसायाचे प्रश्न मार्गी लागतील. तेव्हा तुळा राशींना तुम्हाला जर काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतील किंवा आगामी 4-5 महिन्याचं जर काही नियोजन करायचं असेल तर पुढं आगामी काळाचं, आगामी काही महिन्यांचं नियोजन करण्याकरता, महत्त्वाचे निर्णय घेण्याकरता हा महिना चांगला आहे. तुमचे अंदाज बरोबर येणार आहेत, शुभ कामं चांगली होणार आहेत, सुसंधी मिळणार आहे, प्रसिद्धी मिळणार आहे, नाव मिळणार आहे. हा महिना तुळा राशीच्या व्यक्तींना अत्यंत अत्यंत चांगला, यशदायक, लाभदायक आहे.